निया मदे, माजी का या परिस्थितीमध्ये माझी भूमिका काय राहील या बाबतीत सर्व पक्षामध्ये जेवढे पक्ष उभे आहेत त्यांच्यामध्ये आणि तो त्यातील मतदार बंधू मध्ये मतदार बंधू आणि भगिनींमध्ये उत्सुकता आहे आणि त्या दृष्टीने माझी भूमिका स्पष्ट करावी याच्यासाठी मी आज आपल्या पुढे आहे आमचे कुटुंब प्रमुख जे आहे सुदेश पाडवी ते डीसीपी होते आता रिटायर झाले आहे ते माझे लहान बंधू जरी असले तरी मी आम्ही त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून मानतो आणि म्हणून त्यांनी आम्हाला सल्ला दिला या की यावेळेस कुठल्याही प्रकारची गडबड करायची नाही पहिल्यांदा आपलं कुटुंब आणि नंतर मग राजकारण आपलं कुटुंब वाचलं पाहिजे परिवार टिकला पाहिजे एकत्र राहिला पाहिजे तर ज्या ज्या वेळेस राजेश पाडे जे जे राजकीय सकारात्मक निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आणि मी किंवा नितीन पाडवी असेल आपण त्यांना सहकार्य केलं ते पाहिजे पाठिंबा दिला पाहिजे असा आमच्या कौटुंबिक निर्णय झाला आणि म्हणून मी आज सगळ्यांना सांगतो की आज सगळ्यांना पत्रकारांना तर जास्ती उत्सुकता होती या बाबतीत की भारतीय जनता पार्टीचे जे पॅनल उभं केले गेलेलं के राजेश पाडवींच त्या पॅनलला माझे समर्थन आहे आणि पूर्ण पाठिंबा पण आहे असे मी आज जाहीर करतो सक्रिय म्हणून माझा मुलगा नितीन पाडवी सगळ्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतो आहे आज पण तो मिरवणुकीमध्ये होता एखादी मोठी सभा जर झाली तर त्या सभेमध्ये मी सुद्धा बोलवलं तर बोलेन पण माझं कुठल्याही प्रकारच्या विरोध या पॅनलला राहणार नाही सक्रिय पाठिंबा राहणार आहे याच्या पुढेही पाठिंबा आणि जे ज्या चांगल्या गोष्टी आमच्या कुटुंबामध्ये राजेश वाडवी चांगल्या गोष्टी राजकीय घेतील त्या सगळ्या गोष्टीला आमचे कुटुंब म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही आमच्या साहेबांच्या आदेशानुसार त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न करू निश्चितपणे उत्सुकता सगळ्यांना होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये उदय उदयसिंग पाडवीची भूमिका काय बापजीची पाडवीची भूमिका काय आहे हे सगळे विचारत होते तर माझी भूमिका स्पष्ट केली की मी कुठल्याही प्रकारचे किंतु परंतु न ठेवताना जाहीर केलेला आहे मध्यंतरी नितीनच्या आपण दहाव्या नंबरमध्ये फॉर्म भरला होता राजेशने मला सांगितलं की आपण हो एका व्यक्तीला तिथे आश्वासन दिलेलं आहे आणि पप्पा की यांना जर उभं केलं तर ती व्यक्ती नाराज होईल आणि नाराजच्या जे सूर झालं तर त्यांना एखाद्या वेळी पाडण्याचा प्रयत्नही होईल नितीनला मग नितीनला मी एक आपलं घरचे ग्रष्ट आहे म्हणे काय घाबरायचे काही कारण नाही म्हणे आणि खर्च करायची काही जरुरी नाही म्हणे मी त्याला कोऑप करून घेईन परंतु त्याला माघार घ्यायला आणि त्याप्रमाणे त्याची माघार झालेली त्याला कॉप करायचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे नितीन सुद्धा आता सक्रिय प्रचारामध्ये आजपासून भैयाच्या रॅलीमध्ये होता सामील झालेले जे काही पक्षाचे जेवढे उमेदवार उभे आहे त्या सगळ्यांना माझं समर्थन राहणार आहे पाठिंबा राहणार आहे जाहीर पाठिंबा राहणार आहे कोणी कोणा कोणाच्या मनामध्ये किंतू परंतु ठेवू नये धन्यवाद